आज आपण पाहणार आहोत झटपट शेवयांचा नाश्ता कसं बनवायचं. जेवढं झटपट होतं तेवढंच चवीलाही खूप छान लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पॅनमध्ये 2 ग्लास पाणी उकळायला ठेवूयात. आता यामध्ये चमचाभर तेल घालूयात, म्हणजे shevaya मोकळे छान असे सुटसुटीत होतात. तर आता यामध्ये 1 कप भर किंवा 1.5 कप यामध्ये शेवई घालूयात. तर इथे मी घरी बनवलेले शेवयांचा वापर केले आहे. तर आता हे 5 मिनिटे आपण हे shevaya उकळून घेऊयात. तर इथे हे 5 मिनिटे shevaya छान उकळून घेतले आहे. तर आता यातलं पाणी आपण काढून टाकूया. आता हे shevaya एका स्ट्रेनरमध्ये काढून यातलं पाणी काढून टाकूयात आणि 1 ग्लास भर पाणी, थंड पाणी आपण यावरती घालूयात, म्हणजे हे shevaya ओव्हरकुक होणार नाही. तर आता यातलं पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आहे आणि चमच्याने हे shevaya थोडेसे मोकळे करून घेऊयात. इथे मी 2 चमचे तेल पॅनमध्ये गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की यामध्ये कांदा घालायचा आहे. तर इथे मी मीडियम साईजचा कांदा त्याचे उभे काप करून घेतले आहे. तर इथे हे कांदा 2 मिनिटे आपण तेलावरती छान असं परतून घेऊयात. थोड्या वेळ कांदा परतून झालं की यामध्ये लसूण आणि आलं घालूयात. तर इथे मी लसूण आणि आल्याचे बारीक उभे काप करून घेतले आहे. चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. आता हे आपण थोड्या वेळ परतून घेऊयात. अगदी हलकंसं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, जास्त वेळही परतायचं नाही. तर इथे हे परतून झालेलं आहे. तर आता यामध्ये 1 वाटी टोमॅटो प्युरी घालूयात. टोमॅटो प्युरीला तेल सुटेपर्यंत 1-2 मिनिटे आपल्याला हे तेलावरती परतून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, हळद, आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. तिखट घातलं नाही तरीही चालेल. तर आता यामध्ये नूडल मसाला घालूयात. नूडल्स मसाला नसेल तर गरम मसाला किंवा कुठलाही मसाला घातला तरीही चालेल. आता हे मिक्स करून घेऊयात आणि थोड्या वेळ परतून घेऊयात.
तर इथे हे छान असं परतून झालेलं आहे. तर आता यामध्ये पाणी घालूयात. पाणी थोडंसंच घालायचं आहे. तर इथे मी पाव वाटी पाणी घातली आहे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण शिजवलेले shevaya घालूयात आणि हे व्यवस्थित मिक्स करूयात. तर इथे मी घरगुती बनवलेले शेवयांचा वापर केलेले आहे. आपण जे खीरसाठी shevaya वापरतो त्या शेवयांचाही आपण यामध्ये वापर करू शकतो. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. तर इथे हे अशा प्रकारे शेवयांचा उपमा तयार आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.